विसरायचं नाही. आणि thank you, thank you so much. तर बघूया आपण ही मौनी अमावस्या तुमच्यासाठी एक बंद दरवाजा उघडते. असा कोणता दरवाजा आहे जो बंद आहे आणि तुमच्यासाठी तो उघडला जातोय. Thank you. Stand still. हां, स्टँड स्टील ही मौनी अमावस्या तुमच्यासाठी एक बंद दरवाजा उघडते. आणि हे बंद दरवाजा म्हणजे काय आहे? हे कार्ड आहे स्टँड स्टीलचं. स्टँड स्टँड स्टील म्हणजे काय? थांबलाय तुम्ही, तुम्ही थांबलाय. तुमच्यामध्ये एक खूप मोठं खूप मोठं कार्य करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे. एखादं काम तुम्हाला हातात घेतलं तर ते पूर्ण केल्याशिवाय तुम्ही थांबत नाही. म्हणजे असं काम तुम्ही करताय, इतकं काम करण्याची इच्छा, खूप अशी आतुरता किंवा एक कॉन्फिडन्स म्हणा किंवा खूप त्याच्यासाठी सक्षम तुम्ही आहात. मग तुम्ही कोणतंही काम ते हातात घेऊ दे, एखाद्याला मदत करणं असू दे, घरचं असू दे, ऑफिसचं असू दे, सगळी कामं असू दे, ते तुम्ही तत्परतेनं अगदी छानपणे तुम्ही करता. पण हे काम करत असताना काही वेळेला स्तब्धपणा येतोय, स्तब्धपणा येतोय, अचानकपणे तुमचा कॉन्फिडन्स वाढतोय आणि अचानकपणे लो होतो, थांबलं जात आहे, तुम्ही तिथं स्टक होताय, विचार करत थांबताय. म्हणजे ही तुम हा तुमचा स्वभाव नाही आहे, तरी सुद्धा तुम्ही असं करताय की थांबले जाताय. तुम्हाला माहिती आहे तुम्हाला पुढं जायचंय, तुम्हाला काय करायचं आहे, तरी तू सुद्धा तुम्हाला तिथे थांबवलं जात होतं. किंवा अशा काही गोष्टी आहेत, तुम्हाला शिक्षण असेल, शिक्षणासाठी बाहेर जायचं असेल किंवा नोकरीसाठी, व्यवसायासाठी, कशासाठी तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला जायचं असेल तर तिथं अडथळे येतात आणि तुम्हाला थांबवलं जाते. अगदी शेवटच्या क्षणी म्हणजे पूर्ण सगळे तयारी झाल्यानंतर सुद्धा कितीतरी वेळ असं झालेलं आहे की तुमच्या तिथं अडथळे आलेत किंवा काहीतरी अडचणी आलेत आणि तुम्ही तिथं थांबले गेलाय, असं इथं हे दिसतंय. आणि हे स्टँड तुम्ही म्हणजे थांबण्याचा तिथं निर्णय घेतला किंवा अडचणी आलेत असं झालं, अशा काही गोष्टींनी तुम्हाला तिथं थांबवून ठेवलं होतं. तर ही मौनी अमावस्या तुमच्यासाठी तोच दरवाजा उघडते. हे जे तुम्ही थांबलाय त्याचा प्रवास सुरू करते, त्याचा प्रवाह सुरू करते. जे तुमच्या प्रवासामध्ये ब्लॉकेजेस होते, ज्यांनी तुम्हाला थांबवलं होतं, ज्यांच्या नकारात्मक एनर्जी असतील, काही अशा एनर्जी आहेत ज्यांना तुम्ही पुढे जाणं किंवा तुमचं यश आणि तुमचं जे हे आहे की काम करणं किंवा तुम्ही जे सगळ्या सगळ्यांना एकत्र धरून ठेवता, धरून राहता, तुम्ही पुढं जाताय किंवा तुमच्या फॅमिलीचं चांगलं तुम्ही हे कर, तर त्याच्यासाठी काही नकारात्मक एनर्जीज अशा होत्या की त्यांनी तुम्हाला त्यात हे करून ठेवलं होतं. पण तुमचीच एनर्जी अशी आहे, तुमची तुमच्या परमेश्वराबद्दल इच्छा, असं त्यांचं एक भक्ती इतकी प पराकोटीची आहे की ते तुम्हाला थांबूच देत नाहीत, म्हणून ह्यातनं ते तुम्हाला बाहेर काढतात. आणि ही मौनी अमावस्या म्हणजे येणारा जो पैसा तुमच्याकडे थांबला होता, जो पैशाचा प्रवाह आहे, मला तो दिसते, अबंडन्स सुद्धा आहे, जे थांबलं होतं, ज्यामुळे खूप काही कामं तुमची रखडली गेली होती, थांबली गेली होती, ते करायला तुम्हाला उत्साह येत नव्हता, तर ते सगळं तुमच्या आयुष्यातून ते जे ब्लॉकेजेस आहेत ते निघून जातात आणि ह्या थांबलेला जो प्रवास आहे, ही थांबलेली जी ऊर्जा आहे ती पुन्हा एकदा सुरू होते आणि तुम्ही तुमच्या ऊर्जेत येताय आणि हा बंद दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातोय. एक मनमोकळा तुमचा स्वभाव जे आत बांधून ठेवलाय तुम्ही ते सुद्धा बाहेर काढण्याचं हे हे मौनी अमावस्या आणि मौन एक मौन सुटतंय. बघा विषय कसा मिळतो आणि विषय हेच असतं, हे मौन आहे. आणि मौनी अमावस्या म्हणजे तुम्ही काही गोष्टी अशा ठेवले धरून ज्या तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत पण ते करता येत नव्हतं, तर एक जे मौन तुम्ही धारण केलेलं होतं त्या मौनातनं तुम्हाला बाहेर काढलं जातंय. आणि आता इथं मला हेही दिसते तुमचं विशुद्धी चक्र जे आपलं थॉट चक्र असतं ते थॉट चक्र सुद्धा ॲक्टिवेट होईल. म्हणजे जे सिंगर असतील किंवा जे बोलण्याचे काही हे करत असतील तर तिथं सुद्धा त्यांना खूप छान प्रोत्साहन मिळणार आहे. आजूबाजूची लोकं खूप त्यांना मदत करणार आहेत आणि पुढं जायला म्हणजे जिथं जिथं ब्लॉकेजेस होते ते अडथळे येत होते तिथंच एंजल्ससारखी अशी लोकं, अशी हेल्पिंग हँड त्या तुमच्या आजूबाजूला असतील आणि तो रस्ता तुम्हाला अडथळेपेक्षा मोकळा करून देण्यासाठी सगळे तयार असतील की तो रस्ता तुम्हाला मोकळा करून द्यायचा आहे, पुढं तुम्हाला जायचं आहे. आणि त्यासाठी सपोर्ट सिस्टीम जी आहे ती तुमच्या आजूबाजूला सतत ठेवली जाईल असा मेसेज आहे. आणि हाच बंद दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातो, एक मौन तोडलं जातं या मौनी अमावस्येला. बघा किती छान मेसेज आला की नाही. <laughs> तर बघूया आपण. आणि न्यू बिगिनिंग आहे. मी काय म्हणलं, ही मौनी अमावस्या तुमच्यासाठी एक बंद दरवाजा उघडते आणि बंद दरवाजा म्हणजे हाच आहे जी जो तुम्ही थांबला होता यातून आता सुरुवात होते, एक नवीन सुरुवात होते, शून्यातून सुरुवात होते. एक मिश्किल आणि असा स्वभाव तुमचा आहे जो कोणाच्या अध्यामध्यात नाही, अगदी सरळ रस्ता स्वतःचा, सगळ्यांना ब्लेसिंग द्यायचे, आशीर्वाद द्यायचे, मार्गदर्शन करायचं, पुढं जायचं, कुणीही काहीही कसं त्यांच्या पद्धतीने त्यांच्या कर्मानुसार जे वागतंय त्याला माफ करायचं, सोडून द्यायचं आणि तो त्याच्या त्याचे कर्म त्याला म्हणून सोडून देऊन पुढं जात आहे, धरून ठेवत नाही, असा तुमचा स्वभाव आहे. आणि असं सूर्याची जी किरण आहे, जी पहिली किरण कशी असते सूर्याची, तशी किरण तुमच्या आयुष्यावर आता पडते. एक सूर्योदय होतोय तुमचा जो थांबला होता, एक अंधकाराचं ढगाळलेलं असं जे सावट तुमच्या आयुष्यावर पडलं होतं ते सगळं निघून जाते. निरभ्र स्वच्छ आकाश कसं असते तसं तुमचं आयुष्य आता होते. आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला खूप सारे ब्लेसिंग्स आहेत आणि आशीर्वाद आहेत परमेश्वराचे, कारण तुम्ही खूप स्ट्रगलमधून खूप परमेश्वरावर विश्वास ठेवून सगळा टप्पा आणि सगळा हे तुम्ही पार केलेला आहे. म्हणूनच तुमच्या आयुष्याची एक नवी सुरुवात होते.
आणि ह्या दर्शा अमावस्येला ही जी मौनी अमावस्या आहे इथं हेच तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात होते, नवी सुरुवात होते. जी जो जो दरवाजा बंद होता, जो खूप घट्ट झाला होता, खूप असं बंद हे होतं, त्यातून तुम्हाला मोकळं केलं जाते, तो दरवाजा उघडला जातोय. आता तुमच्यासमोर सगळे अपॉर्च्युनिटी, संधी, तुमचं तुम्हाला जे आवडतं कार्य आहे किंवा तुम्हाला जे आवडते, जे तुमची खूप इच्छा होती खूप दिवसांपासून, खूप वर्षापासून किंवा खूप असे ते इच्छा होती, ती इच्छा पूर्ण होण्याचे योग जे आहेत ते योग इथं आलेले आहेत, असा असा मेसेज आहे इथं. आणि thank you so much. Solitude, प्रवाह, एकटेपणा, मी तेच म्हणलं तुम्हाला, तुम्ही एकटे असं दरवाजा बंद आहे आणि त्या बंद दरवाजामध्ये एकट्याला असं आयसोलेशन जो पिरियड कसा असतो तसंच तुम्ही एकट्याला असं कोंडून घेतल्यासारखं आतमध्ये, बाहेरून तुम्ही हसताय, बोलताय सगळ्यांशी, सगळं करताय, पण आतून कुठंतरी तुम्हाला एक रस्ता सापडत नव्हता, बंद होता तो दरवाजा, हृदयाचा दरवाजा असेल जो हार्ट चक्र सुद्धा तुमचं ओपन होतंय, तो दरवाजा तुम्ही बंद करून घेतला होता. अगदी दगडासारखं तुमचं हे झालं होतं, कितीही काहीही केलं तरी सुद्धा त्याच्यावर काही परिणाम होत नाही. असं म्हणजे प्रेम आलं तरी स्वीकारता येत नाही आहे, अपॉर्च्युनिटी आल्या तरी स्वीकारता येत नाही आहे, काहीही संधी आल्या तरी सुद्धा ते स्वीकारण्याची मनस्थिती होत नाही किंवा पैसा नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टींनी तुम्ही अडकले गेला होता, संधी येत नव्हती, उत्साह येत नव्हता. तर ही न्यू बिगिनिंग आहे आणि याच मौनी अमावस्या दिवशी हाच दरवाजा तुमच्यासाठी उघडतोय. अपॉर्च्युनिटीचा, संधीचा, जे तुम्हाला करावंसं वाटत नव्हतं त्यापेक्षा जास्त गोष्टी तुम्हाला कराव्याशा वाटणार आहे. तो तुमच्यातला उत्साह, कॉन्फिडन्स, आनंद हे तुमच्यातलं बाहेर येते आणि एक तुम्हाला ॲप्रिसिएशन मिळते इथं, ॲप्रिसिएशन मिळते, खूप ॲप्रिशिएट केलं जाते तुम्हाला, अभिनंदन केलं जाते तुमचा, सत्कार केला जातोय तुमचा इथं. कारण universe मध्ये अशी सोल आहात तुम्ही, अशी आत्मा आहात तुम्ही जी स्वतःशी कनेक्ट के झालाय तुम्ही, तुम्ही तुमच्या सोलशी कनेक्ट झालाय, तुमच्या आतला आवाज तुमच्याशी कनेक्ट होतोय, हा आवाज तुम्हाला तुमची ओळख करून देतोय, तुमच्यापर्यंत पोहोचतोय, तुम्हाला तुमचं एक नवीन रूप तुम्हाला दाखवतोय. आणि ह्या बंद दरवाजामध्ये तुम्ही जे आत बांधून ठेवलं होतं तुमचं खरं रूप, ते रूप तुमचं बाहेर काढतंय आणि ही जी सोल तुमची आहे ती आता बाहेर येते आणि तुमच्या रूपाने तिला पुन्हा एकदा तिला मनसोक्त मनमोकळं जगण्याचा अधिकार तुम्ही देताय, तिला तुम्ही मुक्त करताय आणि त्यामुळंच तुमचे हे बंद दरवाजे आहेत ते उघडताय, तुमच्या यशाचे, तुमच्या कीर्तीचे, आनंदाचे आणि कीर्तीचे खूप मोठे दरवाजे तुमच्यासाठी तर उघडले जात आहेत. आणि ट्रुथ हे खरं आहे, हे खरं आहे. कारण कितीही म मी तर इथं तुम्हाला तेच म्हटलं, इथं तुम्ही स्टँड झालाय, थांबलाय आणि हे खरं काय आहे, एका माळरानावर फुलं फुलवण्याचं स्वप्न तुम्ही बघितलंय, तुम्हाला माहित आहे हे स संपणार नाही किंवा हे होणार नाही, अशी एक मनामध्ये तुमच्या हे होतं की यातून मी बाहेर पडू शकत नाही, असे इतके मोठे तुमच्या समोर संकट आली किंवा प्रश्न तुमच्यासमोर असे उभं राहिले, हेल्थचा बा हेल्थच्या प्रॉब्लेम्समधून बाहेर पडताय तर फायनान्शियली, फायनान्शियली झाले तर करिअरमध्ये, करिअरमध्ये झाले तर फॅमिली, म्हणजे अशा इतक्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही गुरफटून पडला की तुम्हाला त्यातून वेळच नाही मिळाला. स्वतःसाठी जगणं असेल किंवा काही असेल त्यातनं वेळ मिळाला नाही, पण तरीही तुम्ही हारला नाही, तुम्ही हारलेलं नाही आहे, तुम्ही जिद्द सोडली नाही, तुमचा कॉन्फिडन्स सोडला नाही, तुम्ही त्यात अगदी पाय रोवून उभे राहिला. ह्या अशा ह्या अशा ह्याच्यात माळ रानात आणि अशा वादळात तुम्ही घट्ट पाय रोवून उभा राहिला. त्या वादळाने तुम्हाला खूप हलवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला ढकलण्याचा प्रयत्न केला, तुमची म्हणजे खूप त्यांना हे देण्याचा प्रयत्न केला. ऊन, वारा, पाऊस, वादळ सगळ्या ह्याच्यात ठामपणे तुम्ही उभं राहिला. इतकी संकट सगळे अगदी ह्याच्या वेळेला आले सगळे साथ सुद्धा सोडून गेले असतील, पण तिथं तुम्ही स्वतःच्या विश्वासावर, परमेश्वराच्या विश्वासावर, श्रीकृष्णांच्या विश्वासावर असेल आणि तुमच्या आराध्यांच्या, dattguru ंच्या, स्वामींच्या विश्वासावर, जे तुमच्या आराध्य आहेत त्यांच्या विश्वासावर तुम्ही घट्ट पाय रोवून उभे राहिला. कारण इथं घट्ट पाय रोवून उभं राहिला म्हणूनच हे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जात आहेत. कितीही कुणी साथ सोडली तरी सुद्धा परमेश्वर साथ सोडत नाहीत आणि त्यांनी तुमची साथ कधीच सोडलेली नाही. हा मेसेज इथं आहे. आणि हा हे तुमचं फुलणं आता सगळं हे ब्रह्मांड बघेल, ब्रह्मांडाचा सगळा आशीर्वाद तुम्हाला आहे. कारण पराकोटीची परीक्षा आणि एक सत्व परीक्षा म्हणतात की नाही, ती तुमची इथे बघितली गेली आणि त्यामुळेच तुम्हाला हल्ला आहे सगळं, म्हणजे इतकं इतके हे झाले ना तुम्हाला इथं खूप मोठी एनर्जी मला इथं दिसते. आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरायचं नाही. रीडिंग कशी वाटली मला कमेंट करून सांगा. ही मौनी अमावस्या तुमच्यासाठी बंद दरवाजा उघडते, जो न्यू बिगिनिंगचा आहे, जो खरा दरवाजा आहे, तुमच्यातलं खरं रूप बाहेर काढते, तुमचा एकटेपणा संपवते आणि तुम्हाला प्रवाहामध्ये आणते, बाहेर आणते. जे रूप असं बघण्यासाठी आतुर झालाय तुम्ही, आतुर झालाय म्हण म्हणायचं तर असं ते म्हणजे ब्रह्मांड आतुर झालंय ते रूप बघण्यासाठी. इतकं सॉलिड आहात तुम्ही, इतके असे पॉवरफुल सोल आहात तुम्ही. तर thank you thank you so much. आणि हे बघा <laughs> मी काय म्हटलं तुम्हाला, ही मौनी अमावस्या तुमच्यासाठी एक बंद दरवाजा उघडते आणि तो दरवाजा आहे फायनान्शियल्सचा. आता असा हा दरवाजा तुम्हाला आणि ही मौनी अमावस्या तुमच्यातलं एक आतलं रूप जे आहे तुमचं, जे बंद दरवाजाच्या आत जे होतं ते बाहेर काढते. तुमचा ड्रेसिंग सेन्स असेल, तुमचं वागणं असेल, तुमचं बोलणं असेल, पैसा असेल, फायनान्शियल्सचं हे असल्यामुळं तुम्ही खूप स्वतःला असं हे करून ठेवलं होतं की नाही आहे म्हणजे मी करू शकत नाही किंवा यात नाही, इथं जर आत्ता ह्यावर खर्च केला, स्वतःवर खर्च केला तर बाकीच्या गोष्टी राहतात किंवा काय, अशा सगळ्या गोष्टींनी तुम्ही अडकला होता तर त्या सगळ्यातून तुम्हाला इथं बाहेर काढलं जाते आणि महालक्ष्मींचा आशीर्वाद होते. तुम्हाला अगदी फुलफिल केलं जाते सगळ्या बाजूनी. अपॉर्च्युनिटीज आहेत, संधी आहेत, पैसा आहे, मानसन्मान आहे, कीर्ती आहे आणि तुमचं स्वतःवर प्रेम करणं आहे. खूप स्वतःवर प्रेम तुम्ही करत नव्हता आतापर्यंत आणि अबंडन्स, मी तुम्हाला ते म्हटलं न्यू बिगिनिंग आहे आणि तेही न्यू बिगिनिंग आहे. पिवळा रंग, ह्या रंगाशी तुम्ही कनेक्ट होत असाल. पिवळा रंग म्हणजेच न्यू बिगिनिंग. आणि इथं कोणाला तरी सांगितलं जाते सतत तुमच्याबरोबर एक पिवळा पिवळ्या रंगाचा रुमाल असेल, तुम्हाला जर भीती वाटत असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की घाबरल्यासारखं होत असेल तर तुम्हाला तुमच्या सतत तुमच्यासमोर बरोबर एखादा पिवळ्या रंगाचा रुमाल ठेवणं तुमच्यासाठी खूप छान हे आहे. ही रेमेडीज असेल पण तुम्ही ठेवत जा, म्हणजे तुम्हाला त्यामुळं कॉन्फिडन्स येतो, उत्साह येतो. तर तो ते हे तुमच्याजवळ ठेवण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. खूप फळदार आणि फुलदार असं तुमचं आयुष्य आता होते. बहरताय तुम्ही, बहरताय. जो बहर थांबला होता, एक ग गळतीचं आपण कसं म्हणतो, पान गळती झालं की झाड सुकलं जातं, तसं एक आयुष्यावर एक असं सावट आलं होतं, तर ते सगळं निघून गेले आणि एक फळदार असं जी रूप, जी सोल बाहेर आली ती म्हणजे खूप पॉझिटिव्ह आहे, खूप सकारात्मक अशी आहे. तुमचं वेगळं रूप सर्वांना दाखवणारी अशी ही सोल तुमच्यातनं बाहेर येते. आणि खूप खूप छान असे मेसेजेस आहेत. आणि ही अमावस्या तुमच्या आयुष्यात महालक्ष्मींचं आगमन होतंय. हा हे आहे, जो दरवाजा बंद होता तोच महालक्ष्मींच्या आशीर्वादाने उघडला जातोय. नवीन सुरुवात आहे, न्यू बिगिनिंग आहे. मी तुम्हाला तेच म्हणलंय, न्यू बिगिनिंग आहे आणि नव्या नवीन प्रवासाला तुम्ही जाताय, नवीन प्रवाहाला प्रवाहाकडे तुम्ही जाताय. असं एक जो सकारात्मक आहे, सगळ्या नकारात्मकतेचं सावट निघून गेले आणि mahalakshmi तुम्हाला तोच आशीर्वाद देत आहेत की सदैव सदैव आनंदात, सुखात, समृद्धीत तुम्ही नांदो. कारण तुमच्यासारखी सोल असणं हे म्हणजे खूप भाग्याचं आहे. आणि तुम्ही जी सोल तुमच्यातली जी आहे आतली ती बाहेर काढण्यासाठी किंवा एक नवीन दिशा, एक नवीन आशा जगवण्यासाठी, एक नवीन उमेद फुलवण्यासाठी जे काही करताय ते तुम्ही खूप चांगल्या तऱ्हेनं म्हणजे स्वतःचे एफर्ट्स खूप घालून आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने तुम्ही ते करण्याचा प्रयत्न करताय. कोणत्याही याच्यामध्ये असू दे, तुमचं करिअरचं हे कोणतंही असू दे, त्या सगळ्यामध्ये तुम्ही ते खूप पॅशननं तुम्ही ते करताय. म्हणजे कोणताही हे असू दे, तुम्ही करत असाल अगदी प्रामाणिकपणे, तर त्याच्यासाठी हा मेसेज दिला जातोय. क्वीन ऑफ सोर्ड्स, आता तुम्ही तुमच्या ह्याच्यात येताय, म्हणजे आता आतापर्यंत कशी सोल होती जी थांबली होती, काहीही कोणतेही मार्ग दिसत नव्हते, मार्ग बंद होते, निर्णय घेता येत नव्हते किंवा करायचंय खूप, सगळं सगळं करायचंय खूप, उत्साह पण आहे, करायचं पण आहे, पण मार्ग नाही आहे, पैसा नाही आहे, अबंडन्स नाही, मग थांबलं जातंय, एक पूर्ण करूपर्यंत दुसरं संकट समोर येते. तर मग ह्या सगळ्या ह्याच्यात कसं बाहेर पडायचं किंवा काय करायचं, मार्ग सुचत नव्हता. तर या ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप मार्गदर्शनही मिळणार आहे. परमेश्वराचे मार्गदर्शन मिळाले तुम्हाला ह्या सगळ्या पाचच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन मिळाले, रस्ता मिळाले, आता ऑपॉर्च्युनिटी येतात, mahalakshmi दरवाजा उघडतायत, तुम्ही तुमच्या सोलशी कनेक्ट होताय आणि नवीन जर्नीला तुम्ही जाताय, न्यू बिगिनिंग आहे आणि तुम्ही तुम्ही ठामपणे निर्णय घेणार आहात, ठामपणे निर्णय घेणार आहात आता आणि सर्वांबरोबर तुम्ही राहणार आहात, सर्वांबरोबर तुम्ही राहणार आहात, सर्वांसाठी म्हणजे जे तुमच्यासाठी झाले त्यांच्यासाठी आणि नाही झाले त्यांच्यासाठी, सर्वांसाठी करण्याची तुमच्यातली उमेदच आहे. कारण तुम्ही माफ करता, तुम्ही कधीही धरून ठेवत नाही की तो माझ्याशी कसं वागला, ती माझ्याशी कशी वागली आणि मग ते हे करून तोलून मग त्यांच्याशी तुम्ही वागाल असं नाही. तर तुम्ही अगदी स्वच्छ सोल आहात इथं, मनात आणि कोण कोणाबद्दलही राग, लोभ, मोह, मत्सर हे काही नाही आणि त्याच्यामुळेच एवढी मोठी ही नवीन सुरुवात आणि हा दरवाजा जो बंद दरवाजा आहे तो तुमच्यासाठी उघडला जातोय. आणि जे डाउनलोड्स आहेत, जे मेसेजेस आहेत, जे इंट्युशन्स आहेत, ती पॉवर सुद्धा तुमची वाढते. खूप इंट्युशन्सला कनेक्ट होताय तुम्ही, म्हणजे तुमचा आतला आवाज जो आहे त्या आवाजाशी तुम्ही कनेक्ट होता, तुम्ही बोलता त्यांच्याशी, तुम्हाला तो आवाज सांगतो, तुम्हाला तो आवाज मार्गदर्शन करतो आणि त्यांच्याशी तुम्ही कनेक्ट होता. म्हणूनच एवढी मोठी रिडिंग इथं कनेक्ट झाली. Thank you thank you so much. आणि फॉरगिव्हनेस, मी काय म्हटलं तुम्हाला, इथं तुम्ही धरत नाही कुठलाही, हे पकडत पकडून ठेवत नाही की मला इथं ह्याने असं म्हणलं, त्याने तसं म्हणलं, ह्याने दुखवलं, त्याने दुखवलं, नाही, सोडून द्यायचं. तुम्ही सोडून देताय. फॉरगिव्ह करणं सोपं नसतं, पण ते तुम्ही करताय, सोडून देताय, माफ करताय, स्वतःच्या ह्याच्यामध्ये येताय तुम्ही. मला काय करायचंय, मला काय करायचंय, माझ्यासाठी कोणती दिशा योग्य आहे, माझ्यासाठी तुम माझ्या आराध्यांनी काय निवड करून ठेवलेली आहे, ह्या ह्याच्यामध्ये तुमचं सगळं हे आहे. आणि त्यामुळंच एक हार्ट चक्रातले प्रेमळ जी सोल तुमच्यातली आहे ती बाहेर पडते. त्यामुळं जेव्हा प्रेमळ सोल असते तेव्हा माफ करणंही सोपं जातं आणि तसं तुम्ही माफ केले, माफ करताय तुम्ही. आणि इंटरव्हेशन अँड पर्पज हे हॅपीनेस आहे, न्यू बिगिनिंग आहे, गाय तुम्हाला जो गायडन्स दिला जातोय आणि एक जे रिलीजिंग आहे, रिलीज मौनी अमावस्या तुमच्यासाठी एक बंद दरवाजा उघडते, तर हेच आहे हा बंद दरवाजाच. आणि म्हणजे एक जे डायरेक्शन आहे, जे दाखवणं आहे, आता जे बाहेर काढलं जातंय ते ह्या ह्याचं divine ऑर्डर आहे ही. आणि divine डायरेक्टर म्हणजे आता हे जी फिल्म आहे ती रिलीज करण्याची वेळ आलेली आहे. आणि जे तुमच्यातलं बाहेर आहे बाहेर काढायचं, कारण तुम्ही फॉरगिव्ह केले, रिलीज केले, सोडून दिले, सगळं केले, ज जे जे तुम्हाला परफेक्ट बनवण्यासाठी किंवा स्वतःला तुम्हाला स्ट्रॉंग बनवण्यासाठी गरजेचं होतं ते सगळं तुम्ही केले. आणि म्हणूनच universe परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. आणि तुम्हाला तुमचं हे जे रिलीज जे तुम्ही सगळं केले, फॉरगिव्ह केले, म्हणूनच तुम्हाला इथं आशीर्वाद देत आहेत आणि तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला ते घेऊन येत आहेत. एक फिल्म रिलीज होते आणि ओपन कम्युनिकेशन काय म्हणलं या अमावस्येचं हेच आहे, ओपन कम्युनिकेशन आहे. ज्या ज्या गोष्टी तुम्ही आता बोलत नव्हता म्हणजे तुमच्या हृदयावर एक बर्डन होतं. मी तुम्हाला इथे काय म्हणलं, स्टँड स्टील. स्टँड स्टील म्हणजे काय, तर तुम्ही थांबलाय, तुम्हाला पुढं जाता येत नव्हतं, तुम्ही थांबलाय, हृदयावर एक बर्डन आहे खूप मोठं, जे बोलता येत नाही, सांगता येत नाही, दुःख आहे, संकट आहे, खूप आहे, पण बोलता येत नाही. कुणाला बोलायचं माहिती आहे, आपल्यासारखी वैचारिक म्हणजे समोरच्याला आपल्या भावनांची कदर होईल का हे सुद्धा तुम्हाला वाटले की तुम्ही सांगण्याचा किंवा तुम्ही बोलण्याचा समोरच्याने चुकीचा विचार करू नये, चुकीचं त्याचं मत होऊ नये किंवा चुकीचा तुमच्याबद्दल गैरसमज होऊ नये, ह्यामुळे सुद्धा तुमच्या बोल तुम्ही बोलत नाही आहात, तुम्ही खूप बर्डन हे करून घेतलं, पण ते सगळं बर्डन तुमच्यावरचं निघून जाते आणि एक मुक्त होताय तुम्ही, मुक्त. ही मौनी अमावस्या तुमच्यासाठी हाच दरवाजा उघडते, तुम्हाला ती मुक्त करते, मोकळं करते तुम्हाला. तुमच्या हृदयावर जे जे ओझं होतं, जे जे बर्डन होतं, विचारांचं सग सगळ्या सगळ्या ह्याचं चॅलेंजेस, सगळ्या त्या बर्डनमधून तुम्हाला मुक्त करते. जे आहे त्यासाठी सगळ्या ह्याच्यामध्ये श्रीकृष्ण तुमच्या बरोबर आहेत आणि श्रीकृष्णांवर तुम्ही विश्वास ठेवला, तुम्ही त्यांच्यावर, तुम्ही त्यांच्या प्रवासामध्ये इतके गुंग झाला, इतके दंग झाला की तुम्हाला कधी हा प्रवास संपला हे तुम्हाला कळलंच नाही. म्हणजे त्यांच्या ध्यानात, त्यांच्या त्यांना तुम्ही समर्पित झालाय, तुम्ही समर्पित झालाय श्रीकृष्णांना म्हणताना तुम्हाला हे प्रवास करत असताना तुम्हाला कधी अवघड वाटलंच नाही. हा प्रवास सुरू कधी झाला, संपला कधी तुम्हाला कळलंच नाही. हा तुम्हाला त्रास झाला, इथे एकटे पडला, सगळं झालं, पण त्या एकटेपणात सुद्धा श्रीकृष्णाने तुमची साथ सोडली नाही. आणि म्हणूनच तुमच्यासाठी इतकं मोठं हे, इतकी मोठी जी एनर्जी आहे ती तुमच्यासाठी इथं आली. आणि हा बंद दरवाजा श्री लक्ष्मीनारायणांनी तुमच्यासाठी उघडलेला आहे या अमावस्याला. ही अमावस्या म्हणजे तुमच्यासाठी ब्लेसिंग्स घेऊन आले, ब्लेस्ड तुम्हाला आशीर्वाद घेऊन आलेली आहे. आणि thank you so much Krishna, thank you. बघा कृष्णा डिवोशन तुमच्या भक्तीच्या प्रवासात, तुमच्या भक्तीच्या विश्वासावर आणि त्याच्या एका ह्याच्यावर तुम्ही कमिट केलं होतं श्रीकृष्णांनी तुम्हाला की तुम्हाला ते तुमच्या पॉवरमध्ये घेऊन येणार, हे तुम्हाला त्यांनी कमिट केलं होतं. हात जर श्रीकृष्णांनी धरला तर त्यापुढं म्हणजे तो प्रवासच असा सुखमय आणि तो प्रवास किती, आणि श्रीकृष्ण म्हणजे चॅलेंजेबल हे आहे. जेव्हा ते हात धरतात तेव्हा खूप असे चॅलेंजेस आयुष्यात येतात. ते खूप म्हणजे अशा तऱ्हेनं तोडतात की तिथं तुम्ही उभं राहिलं पाहिजे. तोडलं तरी सुद्धा पुन्हा नव्याने तुम्ही उभे राहिलं पाहिजे. इतके चॅलेंजेस ते तुमच्या समोर ठेवतात आणि ते सगळं त्यांनी ठेवले आणि त्यातून तुम्ही उभे राहून पुढे आलाय. तुम्ही हारला नाही, झुकला नाही, थांबला नाही, विश्वास तुटला नाही, श्रीकृष्णांवरचा स्वतःवरचा कॉन्फिडन्स तुटला नाही. एकटे राहिलात, वादळं आली, संकट आली, आयुष्याचा असा मोड आला जिथं सगळं संपलंय असं वाटत होतं, तिथं श्रीकृष्णांनी तुम्हाला त्यांच्या आधारावर, त्यांच्या शब्दांवर, त्यांच्या मार्गदर्शनावर तुम्ही पुढे आलाय. म्हणूनच आजीवनाचा प्रवास, आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे हा प्रवास तुम्ही अगदी प्रामाणिकपणे, खरेपणाने पार केला आणि म्हणूनच हे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जात आहेत. कारण श्रीकृष्ण तुमच्यावर खूप प्रेम करतात. त्यांनी तुम्हाला ब्लेस्ड केले. त्यांच्या भक्तीमध्ये तुम्ही इतके रममाण होता की त्यांच्या त्यांचं मार्गदर्शन म्हणजे नाही, तिथं हे नाही आहे, फक्त विश्वास त्यांच्यावर ठेवा. ह्या रिडिंगचा हेच आहे तुम्हाला सांगण्याच की ही अमावस्या तुमच्यासाठी बंद दरवाजा उघडते, पण विश्वास श्रीकृष्णांवर ठेवा, विश्वास तुमच्या आराध्यांवर ठेवा. ते तुम्हाला कधीही एकटं पाडू देणार नाही. संकट आयुष्यात येतील जातील, पण ते तुम्हाला त्याच्यासाठी लढण्याची ताकद देतात आणि ही ताकद तुमच्यामध्ये निर्माण केली श्रीकृष्णांनी. समोरच्याला स्वतःचा कॉन्फिडन्सने, उत्साहाने कसं टिकवून ठेवायचं, त्याला उभं कसं करायचं, ही लकब तुमच्यामध्ये निर्माण केली श्रीकृष्णांनी. आणि स्वतःचं दुःख कुरवाळण्यापेक्षा इतरांच्या दुःखाला फुंकर घालणं, त्याला उभं करणं, ही हे कर्तृत्व म्हणजे हे ज्ञान त्यांनी तुम्हाला दिलं आणि तुमच्यावर त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांची भक्तीमध्ये तुम्ही रममान आहात, समर्पित झालाय. आणि मी माझ्या व्ह्युअर्स सबस्क्रायबर्सना हेच सांगेन, तुम्ही श्रीकृष्णांना सरेंडर व्हा. थोडासा त्रास होईल, पण जेव्हा तुम्ही सरेंडर व्हाल हे सगळं तुम्ही बघा. कारण आपण काय करतोय, सगळं ओढून आपल्या अंगावर घेतोय, हे मी करतोय, हे मी करतोय, माझ्याशिवाय होणार नाही, काही आपण करू शकत नाही. ते त्यांना समर्पित व्हायचं, त्यांना सरेंडर व्हायचं, ते सगळं करतात. आपण फक्त जे समोर आले ते करत करत पुढे जायचं. मी करतो नाही, तुम्ही करा. कारण त्यांच्यासारखा मार्गदर्शक आणि त्यांच्यासारखं एक ज्ञान ते नाही. आणि इथं ही भक्ती खूप तुम्हाला, तुम्ही समर्पित इथं झालेले आहात. आणि रिडिंगला क्लेम करा, मेसेज करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा रिडिंग कशी वाटली आणि रिडिंग सग सर्वांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही मार्गदर्शन मिळेल, त्यांनाही काही मेसेजेस असतील ते त्यांच्यापर्यंत पोहोचतील. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरायचं नाही. Okay, thank you, thank you so much. धन्यवाद. रामकृष्ण हरी. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच पुढच्या रीडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.